छत्रपती शिवाजी महाराजांविषयी करण्यात आलेल्या कथित वक्तव्याच्या पार्श्वभूमीवर कोपरगाव शहरात मंगळवार दिनांक सतरा फेब्रुवारी सव्वीस रोजी सकल हिंदू समाजाच्या वतीने तीव्र निषेध आंदोलन करण्यात आले आंदोलनादरम्यान कार्यकर्त्यांनी घोषणा देत संताप व्यक्त केला व प्रतिकात्मक पुतळा दहन करून निषेध नोंदवला आंदोलनकर्त्यांचे म्हणणे आहे की छत्रपती शिवाजी महाराज हे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक न्यायप्रिय व लोककल्याणकारी राज्यकारभाराचे आदर्श प्रतीक आहेत त्यांच्या संदर्भात काँग्रेसचे आमदार हर्षवर्धन सपका यांनी टिपू सुलतान यांच्याशी तुलना केल्याचा आरोप करण्यात आला असून यामुळे समाजाच्या भावना दुखावल्याचे आंदोलनकर्त्यांनी नमूद केले यावेळी सकल हिंदू समाजाच्या वतीने कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन येथे निवेदने सादर करण्यात आली संबंधित वक्तव्याची नोंद घेऊन योग्य ती कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी निवेदनातून देण्यात आली सदर आंदोलन शांततेच्या मार्गाने पार पडले असून महापुरुषांचा सन्मान राखण्याच्या उद्देशाने हा निषेध करण्यात आल्याचे आंदोलनकर्त्यांनी सांगितले संवाद महाराष्ट्रासाठी रवी वाघडकर कोपरगाव आज सकल हिंदू समाज कोपरगाव येथे आज एवढं सगळं जमण्याचं कारण त्या तो काँग्रेसी नेता मूर्ख हरामी त्याचा पुतळा जाळायचं कारण त्याची तिरडी जाळायचं कारण म्हणजे आपले महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची तुलना त्यांनी ते एका लुटारू एका धृत माणसाशी केली तो म्हणजे टिपू सुलतान त्या टिपू सुलतानने आयुष्यभर हिंदूंच्या कत्ले केल्या मलबारमध्ये लाखो हिंदू मारून टाकले करोड हिंदूंचं धर्मांतर केलं आपल्या आई बहिणींच्या आबरू लुटल्या अशा माणसाची तुलना त्यांनी श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्याशी केली हे फार निंद नाही आहे एकदम निंदनी ही गोष्ट बोलायला सुद्धा लाज वाटते की छत्रपती शिवाजी शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये हे सगळं ऐकायला मिळतं आणि कोणाकोणा ऐकायला मिळतं हे काँग्रेसची भडवे हे हिंदूच आहेत ना हे हिंदूच आहेत पण हे विसरले यांची क्रॉसिंग झालेली आहे क्रॉसिंग कुत्रे कुत्र्यांसारखी यांची ब्रिडिंग झालेली आहे म्हणून यांना हे ले, ले, विचार यांच्यात पेरले गेलेले आणि हे विचार आमच्या हिंदू लोकांमध्ये पेरायचा यांनी हा डाव ठरलेला आहे ह्या महाराष्ट्राला हे मोगलाईकडनं नेण्याच्या परत मार्गावर दिसत आहे म्हणून आज हा सकल हिंदू समाजच नाही हे कोपरगावच नाही तर अख्ख्या अवघ्या महाराष्ट्रामध्ये आज हे ठिकठिकाणी निवेदन आम्ही देत आहोत सकल हिंदू समाजाच्या वतीने तर आमची प्रशासनाला हे हात जोडून विनंती आहे की कुठं तरी हे बघा थांबवा लक्ष द्या सत्ता ही हिंदूंची सत्ता आहे असं आम्हाला वारंवार सांगितलं जातं हे हिंदूंचं सरकार आहे केंद्रात आहे महाराष्ट्रात आहे सगळीकडे सरकार हिंदूंचं आहे मग असं का खपून घेतलं जातं छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल हे असे अवमान शब्द का खपून घ्यायचे आम्ही आतापर्यंत हजारो वेळा निवेदन दिले की महापुरुषाच्या कुठल्याही महापुरुषाचा जर अपमान केला कुणी कुणी अशी निंदनीय गोष्टी केली त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा अंडर टेन साल त्यांच्यावर शिक्षा व्हावी असे कायदे बनवावे काय होत नाही आतापर्यंत हिंदूंचं सरकार असून देखील हे होत नाहीये फार मोठी शौकंत्य काय आणि आज ह्याच गोष्टीसाठी आम्ही सर्व सकल हिंदू समाज जमा झालेलो आहोत आणि पोलीस शासनाला हे निवेदन देत आहोत आम्ही मागणी हीच केलेली आहे की त्या टिपू सुलतानची बराबरी जी आमच्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्याशी केली त्याच्यावर त्या हर्षवर्धन सपकाळ होतो काँग्रेसी नेता एका ज्याद विचारीचा नेता त्याच्यावर कडक कडक ते कडक कारवाई केली पाहिजे ही आमची मागणी